विष्णू वामन शिरवाडकर तथा तात्यासाहेब शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांचा दहा मार्च हा स्मृतिदिन. हे आत्मनिष्ठ आणि समाजनिष्ठ असणारे मराठीतले महत्त्वाचे लेखक मानले जातात. वि स खांडेकर यांच्यानंतर मराठी साहित्यात ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे ते दुसरे साहित्यिक. सत्तावीस फेब्रुवारी हा त्यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. कुसुमाग्रज हे श्रेष्ठ प्रतिभावंत कवी, नाटककार, कथाकार, कादंबरीकार, लघुनिबंधकार व आस्वादक समीक्षक होते. कुसुमाग्रजांना ज्ञानपीठ पुरस्कार, त्याचप्रमाणे साहित्य अकादमी पुरस्कारही मिळालेला आहे. भारत सरकारकडून त्यांना पद्मभूषण पुरस्कारही देण्यात आलेला आहे.